आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी पुणे महानगरपालिका समाज विकास विभाग राणी लक्ष्मीबाई महिला सक्षमीकरण योजना महिला सुरक्षा परिषद व एकदिवसीय कार्यशाळा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक गंजपेठ या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. सकाळी 10 ते 5:30 या कार्यक्रमात समाज विकासाचे उपयुक्त माननीय नितीन उदास, मुख्य समाज अधिकारी माननीय रामदास चव्हाण, सहाय्यक समाज विकास अधिकारी माननीय संदीप कोळपे, राजेंद्र मोरे, रामदास धावडे, पूजा पवार, समाजसेवक पांडुरंग महाडिक, सुजाता टिळेकर, स्त्री संसाधन कक्षातील सर्व समुपदेशिका या कार्यक्रमात उपस्थित होत्या. या कार्यक्रमात सोनल पाटील, न्यायाधीश, पुणे विधी सेवा प्राधिकरण, त्यांनी न्यायालय प्रक्रिया व मार्गदर्शनास माहिती दिली आहे. रिनाज पठाण, मेट्रोचे इंजिनियर यांनी प्रेरणादायी मार्गदर्शन. ॲडव्होकेट निशा चव्हाण, मुख्य विधी पुणे अधिकारी, पुणे मनपा महिलाचे कायदे, ॲडव्होकेट राणी कांबळे, प्रतिभा पाटील, उपायुक्त महिला समता, डॉक्टर कल्पना बळीवंत, महिला आरोग्याच्या अधिकारी यांनी खूप मार्गदर्शन केलं आहे.
मनीषा नंदकिशोर शिंदे, समाज विकास विभाग समुपदेशक म्हणून कार्यरत आहे. आपल्या आज पुणे महानगरपालिका समाज विकास विभाग महिला सक्षमीकरण धोरणांतर्गत सावित्रीबाई फुले स्मारक येथे महिलांसाठी महिला सुरक्षा परिषद कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेमध्ये आमच्या समाज विकास विभागामार्फत जे सक्षम कक्ष चालवले जातात, जे प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयामध्ये एक सक्षम कक्ष आहे, तिथे समुपदेशक असतात, जे कौटुंबिक सल्ला केंद्र याविषयी काम करतात, महिलांना येणाऱ्या अडचणी प्रश्न यावर काम करतात, कायदेविषयक मार्गदर्शन करतात. त्यांना तिथे आणखी मदत व्हावी, लोकांपर्यंत ही मेसेज पोचावा, संपर्क व्हावा की सक्षम कक्ष काय काय काम करतं आणि महिलांनी त्यांच्या प्रगतीमध्ये सक्षम होत असताना कायद्याची काय मदत मिळू शकते, आरोग्यविषयक काय त्यांनी स्वतःमध्ये बदल घडवला पाहिजे, आणखीन त्यांच्या वैचारिक बदलतेमध्ये काय केलं पाहिजे, स्वच्छतामध्ये आज आपल्या पुण्याला क्रमांक जो मिळाला उच्चांक पातळीचा, त्याच्यामध्ये आणखीन आपण प्रगतीमध्ये काय केलं पाहिजे, कारण आपण घराशी पण निगडीत असतो. महिला हा घराचा पाठीचा कणा आहे, तर महिलांनी स्वतःमध्ये सक्षम होण्यासाठी काय काय करावं या संदर्भात आपल्या इथे आज ही मोठी परिषद कार्यशाळा आयोजित केलेली आहे. त्या कार्यशाळेला विविध प्रकारचे ॲडव्होकेट, कायदेविषयक तज्ज्ञ वगैरे आलेले आहेत आणि पुणे महानगरपालिका समाज विकास विभागामार्फत आमच्या जे सक्षम कक्ष चालवलं जातं त्या सगळ्यांनी मिळून ही कार्यशाळा योग्य पद्धतीने पूर्ण केलेली आहे आणि संपन्न केलेली आहे. समाज विकास विभाग राणी लक्ष्मीबाई धोरणांतर्गत सामाजिक सुरक्षा, महिला सामाजिक सुरक्षा परिषद जी आयोजित केली आहे, त्याच्यामध्ये जे काही सहभागी आहेत महिला वगैरे, या सगळ्यांचं आम्ही स्वागत केलेलं आहे. आणि आता जे काही परिषदेमध्ये महिलांना सहकार्य मिळणार आहे, महिला सक्षम कक्षाचं पण त्यांना सहकार्य मिळणार आहे, तर त्यांनी जरूर लाभ घ्यावा एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.